अरे याला तर म्हणतात कात्रज शेठ. हात वरती.
कुत्र्यांचं काम नाही.
ए चला आता सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायचे. ए सगळे बोले आवाज, सगळे बोले. ए चला बायकोसाठी हात वरती करायचंय, हात वरती.
आधीच अंगानं काळी मुडी हातपाय जात्याला गळून उद्या बसायचं खट
ए चला वन सागे सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायचे. ए सगळे बोले आवाज, सगळे बोले,
कुणाची वाट बया जावा जावा बसल्या मिळून. दया ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला. दया ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला.
सगळे बोले. आवाज आला पाहिजे आवाज. करून बाळूमामाच्या नावानं. ए अरे याला तर म्हणतात डीजे राहुल.
बोला बाळूमामाने चांगले, बोला बाळूमामाच्या नावाने चांगले, बोला बाळूमामाच्या नावाने चांगले, बोला शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगले, बोला सोन्या घोड्याच्या नावाने चांगले.
हे चला वन अगेन. चला बाळूमामाच्या नावाने हात वरती, हात वरती करून म्हणायचे. चला बाळूमामाच्या नावाने आवाज.
S C S.
D J G K K K
ए ए थकायचं नाही कोणी, हात वरती करायचंय. ए चल वन सेकंड. ए सगळ्या बोले
तुझा कृष्ण मुरारी तुझा कृष्ण मुरारी,
आवाज. रस प्यायला ये म्हणलं बाय.
तुझा कृष्ण मुरारी, माझी छेड काढी.
D J G K K K.
बाजारी जाता घोड वाटे जीवाला, कुठनाच्या वाटेला. दही दूध खाण माझा घडा फोडितो, दही दूध खाण माझा घडा फोडितो. कृष्ण कन्हैया माझा
ए चला हात वरती करायचंय.
कृष्ण कन्हैया, माझी छेड काढतो ग तुझा गोवळा ग, माझी छेड काढतो. बाण नजरेतला घेऊन अवतरली सुंदरा चंद्रा चंद्रा.
H R K K
इथे कशान सख्या सजनो सांग लुक लुकणारा देवा मन जीवा.
ए त्याला तर म्हणतात डीजे राहुल. ए सगळ्या बोले आवाज, आवाज आला पाहिजे. सगळ्या बोले.
R K K.
अहो शेठ, तुम्ही मी तुमची लाडाची शेठाणी, अहो मी तुमची लाडाची शेठाणी.
ए हे थकायचं नाही, हात वरती करायचंय, हात वरती.
माझा चंदा जाण, पायात बांधून घुंगराचे चाळ.
ए चला वन अगेन हलगी गणेश शहात्तरची. ए ए हात वरती पाहिजे, हात वरती. नाद करते काय, बाळूमामाच्या पालखीत यायलाच लागतंय. ए ए आता सर्वांनी माझ्या मागे म्हणायचे. चला चंगाळ्या बोले आवाज, चंगाळ्या बोले. ए चला सर्वांनी माझ्या मागे म्हणायचे. बोला चंगाळ्या बोले आवाज.
आजाद केलं तुला.
ए ए चला आता कुणी कुणी पाखराला आजाद केले त्यांनी हात वरती करायचंय, हात वरती.
D J.
प्रेम भरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेम भरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. क्या सर, जाने दिया आपने?
हमें मोहब्बत है इसलिए तो जाने दिया, जिद होती तो बाहों में होती.
पाखरा
ए
आजाद केलं, पाखरा
ए चल पाखरासाठी हात वरती.
केलं तुला.
ए चल वन अगेन चंगाळ्या बोले आवाज.
स्वार्थापायी ठेवलं नातं होती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
ए अरे याला तर म्हणतात डीजे राहुल फ्रॉम टाकळी कडेवळी.
हो स्वार्थापायी आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी.
धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला.
या बाई तुझ्या रागात मला बाई दिसती पांढर, या बाई तुझ्या रागात मला बाई दिसती पांढर.
S C S
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. हा
ये ए चला सगळ्यांनी हात वरती करायचे, हात वरती बाळूमामाच्या नावानं आवाज. चला बाळूमामाच्या नावानं.
पांढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर,
ए चल थकायचं नाही कोणी, हात वरती करायचे.
बाळू मामाची मेंढर.